साई संस्थानच्या नावानं बनावट वेबसाईट करून भाविकांच्या आर्थिक फसवणुकीचे प्रकार वाढले असल्याचं चित्र दिसून येत आहे. शनी शिंगणापूरनंतर आता शिर्डी साई संस्थानच्या नावाशी साधर्म्य असलेली बनावट वेबसाईट बनवून भाविकांची आर्थिक फसवणूक केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी साईबाबा संस्थाननं स्वतः पुढाकार घेऊन कठोर कारवाई करण्याची मागणी भाविकांनी केली आहे. साई दर्शनासाठी वर्षाकाठी करोडो तर दररोज हजारो भाविक शिर्डीत येत असतात. अनेक भाविक वास्तव्यासाठी साई संस्थानच्या भक्तनिवासाला प्राधान्य देतात. असुविधा टाळण्यासाठी भाविक शक्यतो साई संस्थानच्या ऑनलाईन वेबसाईटवर जाऊन रूम बुकिंग करतात. मात्र याचाच गैरफायदा काही अपप्रवृत्तींनी घेतला असून साई संस्थान भक्तनिवासाच्या नावानं बनावट वेबसाईट बनवण्यात आल्याचं समोर आलंय. या वेबसाईटच्या माध्यमातून भाविकांची आर्थिक फसवणूक केली जात असल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. कर्नाटक राज्यातील रामू जाधव या भाविकासोबत असाच फसवणुकीचा प्रकार घडलाय. रामू जाधव यांच्या नातवाचा वाढदिवस असल्यानं ते कुटुंबासह साई दर्शनाला शिर्डीकडे निघाले. त्यांच्या मुलाने वास्तव्यासाठी गुगलवर जाऊन शिर्डी भक्तनिवास सर्च केल्यानंतर साई संस्थान भक्तनिवास नावाने एक वेबसाईट निदर्शनास आली. साई संस्थानची अधिकृत वेबसाईट समजून त्यानं रूम बुकिंगसाठी विचारणा केली असता त्याला व्हॉट्सॲपवर एक स्कॅनर आलं. त्यावर पेमेंट केल्यानंतर संबंधितानं तुम्ही भक्तनिवासाच्या काउंटरवर आल्यावर पावती देतो असं सांगितलं. मात्र ज्यावेळी जाधव कुटुंब शिर्डी साई संस्थानच्या भक्तनिवासात पोहोचले तेव्हा आपल्या नावे बुकिंगच नसल्याचं समजलं. गोंधळलेल्या जाधव यांना साईबाबा संस्थानच्या कर्मचाऱ्यांनी धीर देत त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर साई भक्ताची ऑनलाईन फसवणूक झाल्याचं प्रकार समोर आलाय. या बनावट वेबसाईटच्या माध्यमातून या अगोदरही अनेक साई भक्तांची रूम बुकिंग, देणगी आणि दर्शनाच्या नावानं फसवणूक झाल्याची माहिती समोर आली आहे. साईबाबा संस्थाननं या सगळ्या प्रकाराची गांभीर्यानं दखल घेऊन कठोर कारवाई करण्याची मागणी साई भक्तांमधून होत आहे.
मेरा नाम रामू मुनिया जाधव है. मैं गुलबर्गा से आया हूँ. ऑनलाइन पेमेंट किया था. हमारा बच्चा, हमारा नाती का बर्थडे था, 2100 रुपया ऑनलाइन पेमेंट किया है. वो रिटर्न फ़ोन नहीं उठा रहा है. हम हमारे नाती का बर्थडे करके आए थे, उसके लिए बुक किए थे दो रूम और आने के बाद देख रहा है, सुबह से फ़ोन लगा रहे, फ़ोन वो रिसीव नहीं कर रहा है. क्या करके तो फ़ोन ही रिसीव नहीं कर रहा है वो और ऐसा हुआ तो कैसा? फिर दोबारा कोई भक्त लोग आ नहीं सकते इधर पर. ऐसा दूसरे के साथ ऐसा धोखाधड़ी नहीं होना चाहिए. ऐसा मंदिर की जगह ऐसा हुआ तो दूसरा लोग का भरोसा उठ जाएगा.
बुकिंग नहीं था और जो ऑनलाइन हम लोग ने सर्च किए थे, वो सेम साई श्री साई भक्ति निवास करके था, लेकिन जब भी हम लोग यहाँ पे आए तो पता चला कि वो फ्रॉड है. यही नाम का ये स्कैम से हमारा 2100 कट हो गया है. फिर यहाँ पे आके पता चला कि वो स्कैम था, वो फ्रॉड था, तो यहाँ के लोगों ने हमारी हेल्प की. जो भी है, ये बंद कर होना चाहिए और उसको जल्द से जल्द पकड़ लो प्लीज़ और जो भी हमारा रिफंड है, वो मिल जाना चाहिए.
लोग अलर्ट रहो, ऐसा ना हो, पहले इंक्वायरी करो, पहले पूछताछ करो, फिर पेमेंट कीजिए। तो नहीं, हाँ, स्कैनर तो आया ही था और नाम भी सेम, जो ये आश्रम का नाम है वही नाम, सेम नाम आया था। और अभी जब इसको हम लोग आज बुकिंग के लिए फ़ोन कर रहे तो वो फ़ोन नहीं उठा रहा है, उल्टा सामने से बोल रहा है कि और 900 रुपये डालो, फिर बाकी का पेमेंट रिटर्न करते हैं, ऐसा बोल रहे हैं।
शिर्डी साईबाबा संस्थान यांच्याकडून आम्हाला एक पत्र प्राप्त झाले आहे. त्यामध्ये अशी तक्रार आहे की नामसाधर्म्य म्हणजे online.sai.org.in ही जी संस्थांची वेबसाईट आहे, या संस्थांच्या वेबसाईटशी नामसाधर्म्य असणाऱ्या वेबसाईट, जसं की एक यामध्ये तक्रारीमध्ये लिहिलेलं आहे साई आश्रम भक्ती निवास .com, या वेबसाईटवर, म्हणजे ही फेक वेबसाईट आहे, याच्यावर ऑनलाईन भक्तनिवासच्या बुकिंगसाठी ती दिसते. बुकिंगसाठी गेल्यानंतर आपण ऑनलाईन सर्च केल्यानंतर आणि तिथे नामसाधर्म्य असल्यामुळे त्यात लोक जातात, बुकिंग करतात आणि त्या अनुषंगाने त्यांना भक्तनिवासमध्ये कोणतीही रूम मिळत नाही. तर सदर फेक वेबसाईट आहे. या अनुषंगाने संस्थानला साहेबराव उत्तमराव भोसले, नांदेड यांची तक्रार प्राप्त झालेली आहे. तरी संबंधित या तक्रारीबाबत संस्थान यांनी आम्हाला पत्रव्यवहार केलेला आहे. तर अशा प्रकारच्या फेक वेबसाईटवर कोणीही बुकिंग करू नये. जी संस्थांची ऑफिशियल वेबसाईट आहे online.sai.org.in याच्यावरच जाऊन तुमच्या बुकिंग कराव्या. आणि सदर जी फेक वेबसाईट आहे या अनुषंगाने आम्ही सायबर पोलीस स्टेशन अहिल्यानगर यांनाही फॉरवर्ड करणार आहोत. तसेच या अनुषंगाने याच्यात ज्यांनी ज्यांनी पैसे ज्या ज्या नंबरवर स्वीकारले गेलेले आहेत त्या अनुषंगाने पुढील तपास करून यात गुन्हा दाखल करून अधिकची कारवाई करण्यात येणार आहे. माझ्यातर्फे आपल्या सर्व साई भक्तांना हेच आवाहन करण्यात येत आहे की ऑफिशियल वेबसाईटवरच तुमचं बुकिंग करा. इतर नामसाधर्म्य असलेली कुठलीही वेबसाईट असेल तर शिर्डी पोलीस स्टेशन किंवा अहिल्यानगर पोलीस यांच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी, शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर 15 ते 20 टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor RK. Chaudhari Patil. Mobile क्रमांक 9834993855.